मंडळी नमस्कार, माझ्या मधुबन गार्डन चॅनलवर आपले स्वागत. आहा हा, मस्त कोशिंबीर. अशा कोशिंबिरीशिवाय पंक्तीला मजा नाही. आजकाल कोशिंबिरीत काकडी टोमॅटोसोबत सर्रास वापरली जाणारी पालेभाजी म्हणजे lettuce. हे बघा, ही आहेत लेट्यूसची पानं. सोबत काही कोवळे देठही वापरता येतात. ही कोशिंबीर जितकी चविष्ट लागते तितकीच ती तब्येतीलाही चांगली आहे, कारण letuce ही एक अत्यंत लो कॅलरी पालेभाजी आहे. बर्गर आणि सँडविच करताना तर ही लागतेच. तर असा हा letuce मी स्वतः कसा उगवला हे या व्हिडिओत दाखवणार आहे. म्हणजे letuce कसा लावायचा, कोणत्या ऋतूत लावायचा आणि त्याची देखभाल करून उत्कृष्ट letuce कसा उगवायचा याची संपूर्ण संगतवार माहिती मी आपल्याशी शेअर करणार आहे. तत्पूर्वी जर आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर मधुबन गार्डन चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. कोशिंबीर, ग्रीन salad, सँडविच अशा पदार्थात वापरले जाणारे letuce ही एक पालेभाजी आहे. हिंदीमध्ये salad या नावाने ओळखल्या जाणाऱ्या लेट्यूसचे शास्त्रीय नाव लॅक्टुका सॅटिवा असं आहे. letuce हे वर्षभर येणारे पीक असले तरी ते थंडीत चांगले उगवते. त्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये याची पेरणी करावी लागते. लेट्यूसची लागवड बियांपासून केली जाते. हे पहा, या आहेत लेट्यूसच्या बिया. या बिया मी ऑनलाईन मागवल्या होत्या. आता पहिल्यांदा लेट्यूसची रोपे तयार करून घेऊया. त्यासाठी मी हा असा मोठा जाळीदार ट्रे घेतला आहे. माती वाहून जाऊ नये म्हणून त्यात एक पातळ कपडा घालते. रोपे तयार करण्यासाठी मी इथे अमृत माती वापरत आहे. अमृत माती कशी करायची त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. नसेल तर तुम्ही कोकोपीट आणि एखादे सेंद्रिय खत किंवा लीफ मोल्ड किंवा लीफ कंपोस्ट घेऊ शकता. मातीमध्ये बुरशीनाशक टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि माती ट्रेमध्ये पसरून टाकत आहे. त्यात लेट्यूसच्या बियांची अशी पेरणी करा. बिया खूप खोलवर पेरायच्या नाहीत, कारण उगवण्यासाठी त्यांना सूर्यप्रकाशाची गरज असते. आता त्यावर थोडी माती टाकून बिया झाकून टाकते आणि पाणी शिंपडते.
झाले. तुम्हाला अजिबात जास्त वाट पाहावी लागणार नाही. दुसऱ्या किंवा तिसऱ्याच दिवशी कोंब दिसायला सुरुवात होते. ही आहेत आठ दिवसांची रोपे. ही आहेत पंधरा दिवसांची रोपे. तुम्ही बघू शकता की जवळजवळ सगळेच बी रुजून त्यांची रोपे झाली आहेत. दरम्यानच्या काळात लेट्यूसच्या पेरणीसाठी मी वाफा तयार करून घेतला. गवत काढून माती भुसभुशीत करून घेतली आणि त्यात थोडं शेणखत मिसळलं. वाफ्यामध्ये छोट्या छोट्या सऱ्या पाडून घेतल्या आणि दोन रोपांमध्ये साधारण वीत दीड वीत अंतर ठेवून रोपे लावून घेतली. आणि अगदी हळूवारपणे पाणी घातले. पुढच्या दोन तीन दिवसातच रोपे सेट झाली. तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा lettuce उगवू शकता. त्यासाठी आठ ते दहा इंचाची कुंडी पुरेशी होईल. अगदी सहा इंच उंचीची छोटी कुंडीसुद्धा चालेल. आईसबर्गसारख्या व्हरायटीला मात्र थोडी मोठी कुंडी घ्यावी लागेल, साधारण एक फुटाची. आता लेट्यूसची निगा कशी करायची, म्हणजे ऊन पाणी किती लागतं याबद्दल थोडंसं. लेट्यूसला जास्त ऊन चालत नाही. सकाळ किंवा संध्याकाळचे दोन तीन तासाचे कोवळे ऊन मिळेल अशाच ठिकाणी रोपे लावा. रोपे छान वाढू लागतील. ऊन जास्त झाल्यास लेट्यूसची पाने पिवळी पडतात. याची लागवड साधारण सप्टेंबर ते डिसेंबर या थंडीच्या मोसमात करता येते. इतर वेळी लावायचे झाल्यास ग्रीन हाऊसमध्ये लावावं लागतं. पाण्याचं म्हणाल तर ही पालेभाजी असल्याने माती ओलसर ठेवल्यास उत्पन्न भरपूर येते, पण गरजेनुसारच पाणी द्यावं. पाणी इतकं कमीही नको की माती फार काळ कोरडीच राहील. तसं झाल्यास पाने कडू होण्याची शक्यता असते. याउलट वाफा अथवा कुंडीमध्ये पाणी फार काळ साचू देऊ नका, नाहीतर ते बुरशीजन्य रोगांना आमंत्रण होईल. थंडीतील पीक असल्यामुळे पाणी शक्यतो सकाळच्या वेळीच द्यावं.
माती सुपीक असेल तर खताचा प्रश्न फारसा येणार नाही. घेतानाच माती कंपोस्टयुक्त किंवा शेणखतयुक्त घ्यावी. दोन अडीच महिन्याचं पीक असल्यानं फक्त पाण्यावर भागून जाईल. तरीही पाने हिरवीगार सुदृढ ठेवायची असतील तर रोपे तीन ते चार इंचाची झाल्यावर नायट्रोजनयुक्त खते द्यावीत. कंपोस्ट टी आणि सीवीड अर्क दिला तर फायदाच होईल. माझ्याकडे तर या दोन अडीच महिन्याच्या काळात लेट्यूसवर कोणताही रोग पडला नाही. परंतु माहितीसाठी सांगायचं झालं तर यावर काही बुरशीजन्य रोगांचा सरसकट प्रादुर्भाव दिसून येतो. काही बॅक्टेरियल रोगांमुळे पानांवर डाग पडणे किंवा खोड कुजणे असं होऊ शकतं. तसंच मोझॅक व्हायरससारख्या विषाणूंचाही यावर प्रादुर्भाव होतो. यावर उपाय म्हणून बुरशीनाशकांचा वापर, पाण्याचा योग्य वापर, जमीन स्वच्छ ठेवणे आणि बाजारात मिळणारी जैविक कीटकनाशके वापरणे हे करू शकता. अजून सांगायचं तर गोगलगाईपासून एक धोका असतो. तसंच ससेसुद्धा letuce खातात. दोन अडीच महिन्यात तयार झालेला letuce कसा काढायचा यासंबंधी एक दोन महत्त्वाच्या टिप्स देते. letuce काढताना नेहमी हाताने खोडून घ्या. कटर किंवा सुरीचा वापर करू नका, नाहीतर भाजी काळी पडू शकते. वापरण्यापूर्वी थंड पाण्याने स्वच्छ धुवून घेणं आवश्यक आहे, म्हणजे कीड वगैरे असेल तर धुवून जाईल. शक्यतो ताजा letuce वापरावा. खुडल्यानंतर जास्त काळ फ्रीजमध्ये ठेवू नये. जगभरात लेट्यूसच्या निरनिराळ्या जातींच्या पानांचा उपयोग आहारात salad म्हणून करतात, जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवलं. कोशिंबीर, रायते, soup, green salad, sandwich, burger या पाश्चात्य पदार्थात लेट्यूसचा वापर करतात. लेट्यूसची पाने चवीला किंचित गोडसर असून त्यामध्ये कॅलरीज कमी असतात. जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन ए आणि सी जास्त प्रमाणात असते, त्यामुळे याचा आहारात जरूर वापर करावा. जर लेट्यूसचे बी मिळवायचे असतील तर एक दोन गड्डे फुले लागेपर्यंत ठेवावेत आणि सुकले की बी काढावेत. अशा प्रकारे बी लावण्यापासून सुरुवात करून ते त्याचे बी काढण्यापर्यंतचे सर्व टप्पे पार करताना इतर उपयुक्त माहिती देण्याचा प्रयत्न मी केला आहे. जरा नेहमीच्या पालेभाज्यांव्यतिरिक्त लेट्यूससारख्या पूरक पालेभाज्यासुद्धा आपण उगवल्या पाहिजेत. आता सप्टेंबर चालू आहे आणि हीच वेळ आहे लेट्यूसचे बी पेरण्याची. धन्यवाद.